आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. एखाद्या वाईट गोष्टीचा नाद लोकांचं आयुष्य बर्बाद करतो. अशीच एक घटना नागपूरमध्ये घडली आहे. शहरातील धंतोली पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. या आरोपीचं नाव आशिष रेडीमल्ला असं आहे. तो एक एमटेक आहे आणि त्यानं पुणे आणि नागपूरमधील IT कंपन्यांमध्ये कामही केलेलं आहे. त्याला पगारही चांगला होता. मात्र वाईट संगतीमुळे त्याला जुगाराचं व्यसन लागलं आणि या व्यसनानं त्याचं आर्थिक नुकसान तर झालंच, परंतु तो एक अट्टल गुन्हेगारही बनला. आशिष रेडी मल्लाला चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. त्यानं धंतोली परिसरातील शीतल चिंतलवार यांच्या घरात चोरी केली होती. प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे आरोपीचं एक स्केच तयार केलं आणि त्यानंतर गुप्त माहितीच्या आधारे आशिष रेडीमल्लाला अटक केली आहे. त्यानंतर त्याची चौकशी केली असता त्यानं नागपूरच्या इतर भागातही चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आशिष रेडीमल्लाला जुगार खेळण्याचा नाद होता. जुगारात त्यानं 23 लाख रुपये गमावले होते. त्यामुळे त्याच्यावर कर्जही झाले होते. या कर्जातून बाहेर पडण्यासाठी त्यानं चोरीचा मार्ग निवडला. तो नोकरी करत असताना नागपूरच्या छत्रपती नगर भागात राहायचा. त्यामुळे त्याला या भागातील घरांची माहिती होती. त्यानं निर्जन बंगल्यामध्ये चोरी करण्यास सुरुवात केली. आतापर्यंत 5 घरांमध्ये चोरी केल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार आशिष चोरी करण्यासाठी चंद्रपूरवरून नागपूरला बसनं यायचा, घरांची रेकी करायचा आणि नंतर चोरी करायचा. त्यामुळे चोरीच्या बऱ्याच तक्रारी दाखल झाल्या होत्या. पोलीस आरोपीचा शोध घेत होते. आता आरोपीला अटक केल्यानंतर धंतोली पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनामिक मिर्झापुरे यांनी सांगितले की आरोपीनं स्वतः गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच त्यानं पैशासाठी चोरी केल्याचं आणि नागपूरच्या अनेक भागात चोरी केल्याचं कबूल केलंय. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.